आता हायकोर्टाची जर का तुम्ही निर्देश हायकोर्ट देते तर हायकोर्टचा लाय lalbaug फुटपाथच एकदम सोन्याचा वाटतो का? इतर फुटपाथच नाही आहे का कुठे?
आज हे दीडशे कुटुंब आहे जे आज रस्त्यावर आलेत, फुटपाथवर बसतो आम्ही. आम्हाला माहिती आहे आम्हाला किती त्रास होतो, तरी आम्ही करतो. का का आपलं घर चाललं पाहिजे.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. lalbaug विक्रेता जो संघ आहे तो आता सगळा रस्त्यावर उतरलेला आहे. दोन दिवस साखळी उपोषण जे आहे ते या संघाकडनं करण्यात येत आहे. नेमकी यामागची काय कारणं आहेत आणि यांना हा उपोषण हे का करावं लागतंय ते जाणून घेऊया. नेमकं काय कारण आहे, कशासाठी तुम्ही हे साखळी उपोषण करताय?
आमच्याकडे चाळीस दिवसापूर्वी आमच्याकडे बी एम सीवाले आले. संध्याकाळची वेळ होती चार वाजता. आमच्याकडे कारवाई एक दिवसाआड, आम्हाला वाटलं दरप्रमाणे द रोज येते तशी आली. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आले, आम्हाला सांगितलं की जागा खाली करा कायमची, आम्ही इथे बसून देणार नाही. तर बोललो काय? तर बोललो कोर्टाचा आदेश आहे. तर बोललो कोर्टाचा आदेश आहे तर आम्हाला तुम्हाला दाखवा आम्हाला काय आदेश आहे ते. तर त्यांनी काय बोलले वॉर्ड ऑफिसरकडे आहे. तर आम्हाला वॉर्ड ऑफिसरकडे आम्ही गेलो तर आम्हाला सांगितलं की कमिशनरकडे आहे. तर कमिशनर काय बोलले कोर्टाचे आदेश आहे. आम्ही कमिशनरशी बी भेटलो तर कमिशनर काय बोलले की आम्हाला कोर्टाचा आदेश आहे आणि आम्ही त्या संदर्भात आमचे आमदार अजय चौधरी साहेब, कोकळी साहेब आणि आमचे दगडूदादा सकपाळ आणि सुधीर भाऊ साळवी आमचे lalbaug मार्केटचे राजाचे, ते आमच्या प्रयत्नासाठी प्रत्येक वेळेला धावून आले. आता बी धावून आले की त्यांनी बोलले काय पर्याय आहे, तर त्यांनी सगळ्यांना फोन केले आता बी. तर ते काय बोलत आहेत की कोर्टाचा आदेश असल्यामुळे कमिशनर बोलतो आम्ही काय करू शकत नाही. तर कोर्टाची आम्हाला पावती द्या कुठल्या संदर्भात काय आहे ते. तर आमचं रेल्वे स्टेशनपासून दोनशे मीटर लांब आहे, चारशे किलोमीटर चारशे मीटर. ना शाळा आहे ना कॉलेज आहे ना काही नाही आमच्याजवळ. तर आम्हाला हे काय म्हणून हे लोक उठवत आहेत? मोदी साहेबांनी आम्हाला दहा हजारचे वीस हजार दिले, वीस हजारचे पन्नास हजार किती जणांनी दिले, ते हप्ते आमचे रेग्युलर पोच झालेले आहेत. तर आता दोन दीड महिन्यापासून हप्ते आमच्याकडे काय बँकेत पैसेच नाही आमच्याकडे भरायला धंदा करल्यामुळे, तर आम्ही कुठून ते भरणार मला सांगा ना. आज आमचा एकच नाही की आम्ही आज जे आमच्या आजी आजोबांपासून जे या फुटपाथवरती धंदा करतायत की आम्हाला त्या जागेवरती जे बी एम सी जे आज जे नियम आहेत आम्हाला त्या जागेवर बसायची परवानगी द्यावी, हीच आमची विनंती आहे. बाकी आम्हाला काही नको, आमची रोजीरोटी चालू व्हावी हीच आमची अपेक्षा आहे.
किती वर्षांपासून तुम्ही इथं व्यवसाय करता आहात आणि पालिकेने जी तुम्हाला इथं कारवाई केलेली आहे तर त्याची पूर्वकल्पना तुम्हाला दिलेली होती का, कोणती नोटीस दिलेली होती?
आम्हाला आले आधी शुक्रवारी आले, आता उ उठा उचलायचं, काही नोटीस नाही, काही नाही, काही नाही. आणि आम्हाला वाटलं डीप क्लिनिंगमुळे वगैरे चा केलं असेल, एका दुसऱ्या दिवसासाठी केलं असेल, म्हणून आम्ही पण तितकं इतकंसं हे केलं नाही. परंतु नंतर पाहायला लागलो तर आता तुम्ही या कॅमेऱ्यातून बघत असाल तर म्युन्सिपल बी एम सीची गाडी अशी लागलेलीच असते. तर त्यांना आम्ही विचारलं तर मगाशी हेमराज प्रभ म्हणाल्याप्रमाणे वॉर्ड ऑफिसर कमिशनरकडे, आपलं गाडीवाले वॉर्ड ऑफिसरकडे, वॉर्ड ऑफिसर कमिशनरकडे, लायसन्स इन्स्पेक्टर पण तेही आम्हाला कमिशनरकडे पाठवतात. आम्हाला पिटिशन नंबर द्या, त्या पिटिशननुसार आम्ही बघू बाबा आमच्यावर खरं केस आहे का. आता ते बोलतात ह्याची हायकोर्टाची ऑर्डर आहे. आता हायकोर्टाची जर का तुम्ही निर्देश हायकोर्ट देते तर हायकोर्टचा लाय lalbaug फुटपाथच एकदम सोन्याचा वाटतो का? इतर फुटपाथच नाही आहे का कुठे? त्याला आम्हाला कोणाच्या पोटावर पाय देण्याचा अधिकार नाही आहे, परंतु आमचं प्रामाणिक मत काय आहे की बाबा तुम्ही आता lalbaug हा स गणपतीसाठी गणेशोत्सवासाठी किती फेमस आहे, किती हे आहे आणि क कितीची उलाढाल होते, तर ती उलाढाल तुम्ही आर्थिक उलाढालीवर पण तुम्ही घाला घातलेला आहात. आमच्या कुटुंबावर तर तुम्ही घातलेलाच आहात, परंतु आर्थिक उलाढालीवर पण घातलेला आहात. तर ह्या गोष्टीचाच मला वाटतं तर सगळ्या सर्वांनी विचार करावा, बघा काढू, हे करू, ते करू. तर त्याच्यातून आम्हाला शेवटचा तोडगा हा भेटलेला आहे. ह्याच्यानंतर हे काय नाही झालं तर पुढची वाटचाल आम्ही नक्कीच एक मीटिंग घेऊ आमची स्वतः सगळ्यांबरोबर आणि पुढची वाटचाल आणि दिशा ठरवून घेऊ. कारण आमची पुढची वाटचाल बिकट होणार आहे, कारण पाच तारखेपासून परत श्रावणचा पहिला सोमवार चालू होत आहे आणि त्या पा पहिल्या श्रावणी सोमवारपासून जे गिऱ्हाईक चालू होतं ते अगदी विसर्जनापर्यंत, ते विसर्जनही बोलण्यापेक्षा तुम्ही बोलाल तर ह्याच्यात दिवाळीपर्यंत होतं, पूर्ण दिवाळीपर्यंत. मग आता किती आर्थिक उलाढालीवर घाला पडलेला आहे.
सण उत्सवांचाच सगळा हा काळ आहे, पण यातले किती जे इथले विक्रेते आहेत किंवा जे फेरीवाले आहेत त्यांच्याकडे अनधि अधिकृत असे परवाने आहेत किंवा लायसन्स आहे?
त्या अधिकृत परवान्यांसाठी शंभर रुपये भरले गेलेले. तर मुंबई महानगरपालिकेकडे आम्ही पाठपुरावा केलासुद्धा, परंतु ते आमचं work in progress, work in progress म्हणजे आता बोलू नये असं काय मुंबई महानगरपालिका वाईट काम करत नाही, पण परंतु एक म्हण आहे, एक म्हण आहे, सरकारी काम सहा महिने थांब.
पण तुम्हाला महापालिकेकडनं,
तर ते सहा महिन्याचे सहा वर्ष उलटले, परंतु काम काय झालेलं नाही आहे.
पण या संदर्भात पालिकेकडनंही तुम्हाला काही पुढच्या सूचना आलेल्या नाही आहेत का?
काहीही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही आलं. आणि त्या दिवशी आम्ही आयुक्तांबरोबर बोललो तेव्हा त्यांनीच आम्हाला, आमदार साहेब होत्या, माजी महापौर श्रद्धा जाधव ताई होत्या, तर त्यांच्यासमोर आम्हाला काय बोलले की आमचा सर्वे चालू आहे, दोन हजार चौदाचा सर्वे केलेला आहे, त्यांना फेरी फेरीवाल्यांना अधिकृत करून त्यांना काय ते जागा द्यायची. आता ठीक आहे, हरकत नाही. तर दोन हजार सर्वेचा चौदाचा सर्वे काढता येतात, आता दोन हजार चोवीस आलं ना, दहा वर्ष उलटलं, एक तप गेलं, याच्यात काय अर्थ आहे? आणि एका तपानंतर तुम्ही इथे येऊन बोलता उच्च न्यायालयाने आम्हाला आदेश दिला तुम्हाला हटवा.
तुम्ही किती वर्ष इथं व्यवसाय करताय?
तीस तीस चाळीस वर्ष झाली मला. माझ्या सासूच्या वडला आई वडिलांपासून करतायत. मग सासूचा जन्म पण इथंच गेला, सगळं इथंच पिढी गेली. ही तिसरी पिढी आहे माझी. मला तीस वर्ष झाली, पण कधी असं झालं नाही. हे पहिल्यांदाच झालं. आम्हाला न्याय द्या फक्त एवढं, म्हणजे हाय त्या जागेवर आम्हाला स्थानिक द्या. ज्या जागेवर आम्ही करतो धंदा पाणी त्या जागेवरच आम्हाला जागा द्या.
तुम्ही किती वर्षांपासून इथं व्यवसाय करता?
मी पण माझं पण तसंच आहे. माझी आई बसायची, आईच्या वडिला आईची आई, असं म्हणजे आमचं वडलं पिढ्यानपिढी चालतच राहिलेलं आहे. पण हेच आमची इच्छा आहे. फक्त सरकारकडे एकच मागणी आहे की जे काय आहे ते तुम्ही आम्हाला स्थानिक, आम्ही जिथं राहतो त्याच जागेमध्ये आम्हाला तुम्ही बसायची परवानगी द्यावी, बस. कारण याच्यामध्ये lalbaug परिसरात दीडशे पूर्ण एकूण दीडशे घर संसार म्हणजे कुटुंब हे झालेले आहेत, रस्त्यावर आलेत आज. त्यांच्या पण मागण्या आहेत, फक्त एवढंच की आम्हाला पोटापुरतं काहीतरी कमवू दे, कारण त्यांचं पोट त्याच्यावरच आहे. लोकांचं शिक्षण आहे, ग्रॅज्युएशन झालेले आहेत, पण त्यांना आज नोकऱ्या नाही आहेत. मग मी स्वतः ग्रॅज्युएशन झालेली आहे, मला नोकरी नाही आहे. लो कोरोनानंतर जॉब गेला. माझी आई म्हणजे तिथे आई बसायची, आई बोलते तुझं नोकरी नाही, कुठे कुठे शोधणार, काय करणार. मी लॉकडाऊननंतर मी स्वतः व्यवसाय चालू केला तिथे. मग आज त्याच्यातून थोडं आपलं पोट भरायला लागलं. आपल्याला आशा वाटतेच ना की आपल्या मुलाबाळांचं पण व्यवस्थित शिक्षण झालं पाहिजे. त्या व्यवसायामधून मी माझ्या मुलाचं शिक्षण चांगल्या शाळेत घातलं. आज मी काय करणार? आज जर व्यवसाय सुरू केला, नोकरी नाही म्हणून व्यवसाय सुरू केला, व्यवसाय आणि लोक सांगतात, सरकार सांगते तुम्ही व्यवसाय करा, कर्ज दिलं, आता आता हे कर्ज कसं आम्ही फेडणार? लोन काढा, लोन घ्या, घ्या लोन घ्या, लोन घ्या केलं, पण आता आम्ही हे कसं फेडणार आहे? ह्याचा पण शासनाने विचार केला पाहिजे ना. आज हे दीडशे कुटुंब आहे जे आज रस्त्यावर आलेत, फुटपाथवर बसतो आम्ही, आम्हाला माहिती आहे आम्हाला किती त्रास होतो, तरी आम्ही करतो. का का आपलं घर चाललं पाहिजे. फक्त सरकारकडे एकच मागणी आहे की हे जे आहेत ना कुटुंब, त्यांच्या काय जास्त अपेक्षा नाही आहेत. जिथं आम्ही राहतो, जिथे आम्ही स्थानिक आहोत, तिथे आम्हाला त्या जागेवरती फक्त तुम्ही काय म्हणजे तुम्ही ते ह्याच्यामध्ये हद्दीमध्ये आम्हाला बसू द्या, बस, बाकी काय नाही. आमचं रोजी रोटी आहे ना जी, ती बंद नका करू, चालू राहू दे बस.
चालू ठेवा.
तुम्ही आता म्हणालात की इथं दोन आणि तीन तारखेला हे साखळी उपोषण आहे आणि जर तुमच्या मागण्या जर काही मान्य झाल्या नाही तर तुम्ही जो पुढचा जो कडक इशारा आहे तो सुद्धा दिलेला आहे. मग ह्या सगळ्यात तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, कसं आहे आता हे दोन आणि तीन तारखेचं उपोषण झालं ना, सरकारकडून आम्ही बघणार, सरकारकडून आम्ही एक दिवसाची वाट बघणार आणि नंतर पुढची दिशा ठरवून लगेच जिथे उपोषणाला आम्हाला बसायची आम्ही तयारी केलेली आहे, तयारी केलेली आहे तिथे आम्ही बसणार, तिथे आम्ही बसणार. मग काही होऊ दे, आमच्या जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल, आम्ही घाबरत नाही, कारण शेवटी पोटावर आलं तर ते जीवावर येणारच.
मुंबईमध्ये महानगरपालिका प्रशासन जे आहे ते वेगवेगळे जे फुटपाथ आहेत, जिथं गर्दी होते, जिथं लोकांचा प्रचंड वर्दळ असते, असे फुटपाथ जे आहेत ते फेरीवाले मुक्त करत असतातच. पण त्याचसोबत महत्त्वाचा मुद्दा जो असा आहे की lalbaug सारखा परिसर जिथं आता सण उत्सव जे सुरू होतात आणि त्यावेळी मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते आणि जवळजवळ दीडशे कुटुंब, दीडशे कुटुंबातली माणसं इथं जी आहेत ती स्वतःचा त्यांचा जो फुल विक्रेता असू देत किंवा कोणी फळभाजी विक्रेता असू देत, तर ते सगळे फेरीवाले आहेत ते इथे बसलेले आहेत. तर त्यामुळे यांची एकच मागणी आहे की पालिकेने एकतर यांची पर्यायी व्यवस्था कुठेतरी करून द्यावी किंवा हा जो महत्त्वाचा भाग आहे लालबागमधला लालबाग मार्केटचा जो भाग आहे तर तिथं त्यांची जी पूर्वीपासून जी इथं बसत आलेले आहेत, जे फेरीवाले जे बसत आलेले आहेत तीस वर्षांपासून चाळीस वर्षांपासून, तर त्यांचा जो काही इथला प्रश्न आहे तो लवकरात लवकर पालिका प्रशासनानं मार्गी लावावा अशीच इथली ह्या सगळ्या विक्रेत्यांची फेरीवाल्यांची मागणी आहे. नाहीतर यापुढेही मोठं कडक पाऊल जे आहे ते यांच्याकडनं उचलण्यात येईल असा सुद्धा त्यांनी इशारा महानगरपालिकेला दिलेला आहे. त्यामुळेच आता ह्या प्रश्नावरती राजकीय पक्षसुद्धा आता बोलत आहेत. त्यामुळेच आता महानगरपालिका प्रशासन यावर काय नेमका तोडगा काढणार आहे तेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, lalbaug.
आमच्या जागेवर.